सुटला. घ्या पाठीमाग 75 लावून घ्या. 74 मध्ये 5 जण पळतात, 5 जणांच्यात लढत चालू. 75 मध्ये 7 गाड्या आहेत आणि 76 मध्ये 6 गाड्या आहेत. आता अतिशय सुंदर दोघात लढत, परंतु शेवटच्या क्षणाला काय झालं? नुसती गती नाही, शिस्त सुद्धा पाहिजे. यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली, महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा सैतान पळाला, त्याबद्दल प्रशांत चिंचेकरांना 500 रुपये बक्षाला आणि समालोचन कर्त्यांना 500 बक्षाला. आपलं मनपूर्वक धन्यवाद.